Learning सिरीजच्या Day 5 मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण SQL मधला एक मोस्ट कन्फ्युजिंग टॉपिक बघणार आहोत, AND vs OR. Believe me, 90% beginner इथेच चुकतात आणि interview मध्ये रॉंग आन्सर देतात. आज कन्फ्युजन कम्प्लिटली क्लिअर करूयात. आजचा आपला गोल सिम्पल आहे. अँड कंडिशन म्हणजे काय, ऑर कंडिशन म्हणजे काय, AND vs OR difference, real SQL example आणि कॉमन मिस्टेक. इंटरव्ह्यू आणि एक्झाम दोन्हीसाठी. एंडपर्यंत तुम्हाला स्वतः आन्सर कॉन्फिडंट वाटेल. त्याआधी थोडं वेअर क्लॉज रिमाइंडर करूया. SQL मध्ये डेटा फिल्टर करायला आपण वेअर क्लॉज वापरतो. For example, select everything from employee where salary is greater than 3000. म्हणजे सॅलरी 30,000 पेक्षा जास्त असेल तरच रो येईल. सिम्पल रूल लक्षात ठेवा, कंडिशन ट्रू असेल तरच डेटा येईल. फर्स्ट कंडिशन बघू, अँड. आता अँड कंडिशन म्हणजे काय? सगळ्या कंडिशन ट्रू असल्या पाहिजे. For example, select everything from employee where salary is greater than 30,000 and department is equal to IT. म्हणजे सॅलरी 30,000 पेक्षा जास्त अँड डिपार्टमेंट IT, दोन्ही कंडिशन ट्रू असतील तरच डेटा येईल. अँडचं लॉजिक बघूयात. अँडला असं थिंक करा, condition 1 true, condition 2 true, result true. पण एक जरी कंडिशन फॉल्स असेल डेटा येणार नाही. म्हणून अँडला म्हणतात स्ट्रिक्ट कंडिशन. आता पाहूयात ऑर कंडिशन. ऑर म्हणजे काय? एक तरी कंडिशन ट्रू चालेल. जसं select everything from employee where salary is greater than 3000 or department is equal to IT. म्हणजे सॅलरी जास्त असेल किंवा डिपार्टमेंट IT असेल, एक जरी ट्रू असेल डेटा येतो. ऑरचं लॉजिक बघूयात. ऑरला असं थिंक करा, one condition is a true, second is false, तरी रिझल्ट ट्रू. पण लक्षात ठेवा, दोन्ही फॉल्स असतील तर डेटा येणार नाही. म्हणून ऑरला म्हणतात relaxed condition. AND vs OR. आता कंपॅरिझन क्लिअर करूयात. AND all condition true, less row, strict filter. OR any one true, more row, loose filter. Interview मध्ये हा डिफरन्स बोलता आला तर इम्प्रेशन स्ट्रॉंग पडेल.
रिअल लाईफ एक्झाम्पल घेऊयात. बघा, मूवी तिकीट्सचं. जर एज 18पेक्षा जास्त असेल आणि ID required असेल, दोन्ही असतील तरच एंट्री मिळेल. तसंच ऑरचं एक्झाम्पल बघूयात. स्टुडंट ऑर सिनियर सिटीजन, एक जरी असेल डिस्काउंट मिळेल. एक्झॅक्टली सेम लॉजिक SQL मध्ये असतं. सगळ्यात कॉमन बिगिनर मिस्टेक म्हणजे जिथे स्ट्रिक्ट फिल्टर पाहिजे तिथे ऑर वापरतात. म्हणजे सॅलरी जास्त ऑर डिपार्टमेंट IT. पण एक्सपेक्ट असतं सॅलरी जास्त अँड डिपार्टमेंट IT. Operator बदलला म्हणजे रिझल्ट कम्प्लिटली बदलतो. एक छोटीशी इंटरव्ह्यू टिप, ही लक्षात ठेवली इंटरव्ह्यू क्रॅक करणं खूप इझी जाईल. क्वेश्चनमध्ये जर शब्द असेल फिल्टर स्ट्रिक्टली, उत्तर असेल अँड. क्वेश्चनमध्ये असेल एनी कंडिशन एक्सेप्टेबल, उत्तर असेल ऑर. क्वेश्चन नीट वाचा, लॉजिक आपोआप क्लिअर होईल. एक छोटासा प्रॅक्टिस क्वेश्चन घेऊयात. आता तुमच्यासाठी प्रॅक्टिस क्वेश्चन असा असेल की सॅलरी 40,000पेक्षा जास्त, डिपार्टमेंट HR, and वापरायचं की ऑर? आन्सर कमेंटमध्ये लिहा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये सोल्युशन डिस्कस करूयात. सो क्विक समरी करूयात. And is equal to all true, or असेल तर any one condition is true. Wrong operator, wrong result. SQL मध्ये लॉजिक क्लिअर असणं कंपल्सरी आहे. सो नेक्स्ट Day 6 मध्ये बिटवीन, इन, not in बघणार आहोत. फिल्टरिंग लेवल अजून स्ट्रॉंग होईल. सो व्हिडिओ युजफुल वाटला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि SQL basic सिरीजसाठी चॅनलला फॉलो करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.